iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया. श्री स्वामी समर्थांच्या पालखीचे उंब्रजमध्ये आगमनभाविकांनी घेतले मनोभावे दर्शनाचा लाभ. सातारा कराड तालुक्यातील उंब्रज येथे रविवार 23 नोव्हेंबर रोजी अक्कलकोट श्री स्वामी समर्थ पालखीचे आगमन झाले. उंब्रज येथील भाविकांनी श्री स्वामी समर्थ पालखीचे भव्य स्वागत केले. यावेळी महिलांनी घरासमोरील परिसर स्वच्छ करून रांगोळीने सुशोभित केलेला दिसून आला. त्यानंतर नेहमीप्रमाणे ढवळेकर वाड्यामध्ये पालखीचा मुक्काम होता. आरती करून भाविकांनी रांगेतून शांततेत दर्शनाचा लाभ घेतला. यावेळी महिलांनी प्रचंड प्रमाणात दर्शनासाठी गर्दी केलेली दिसून आली. उंब्रज व उंब्रज परिसरातील सर्व भाविक दर्शनासाठी आलेले दिसून आले. अक्कलकोटमधून रविवार 16 नोव्हेंबर रोजी स्वामींच्या पालखीचे प्रस्थान झालेले आहे. दर्शनासाठी सर्व भाविक आनंदी व उत्साही झालेले दिसून आले. त्यानंतर सर्व भाविकांनी महाप्रसादाचा आनंद घेतला. रात्री स्वामींच्या पालखीसमोर भजनाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता. सोमवार 24 नोव्हेंबर चोरे उरुल मार्गे स्वामींच्या पालखीचे प्रस्थान होणार असून धायटी येथे आउटलेट येथे मुक्कामी जाणार आहेत. दर्शनानंतर सर्व भाविक आनंदाने भारावून गेलेली दिसून आले. संपूर्ण महादेव मंदिर परिसर भक्तिमय झालेला दिसून आला. indianews28 Satara जिल्हा प्रमुख अवधूत पाटीलची रिपोर्ट.
कराड तालुक्यातील उंब्रज या ठिकाणी ढवळेकर वाड्यामध्ये श्री स्वामी समर्थांची पालखी आलेली आहे आणि महादेव मंदिरामध्ये त्यांची सर्व व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी महाराज आले आहेत, ते काय माहिती देतात ते आपण पाहूया. आपलं नाव सांगा.
संजय लक्ष्मणराव कुलकर्णी, श्री स्वामी समर्थ अन्नपूर्णा ट्रस्ट, अक्कलकोट. गेल्या 29 वर्षापासून श्री स्वामी समर्थांची पालखी परिक्रमा महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, कोकण भाग, मुंबई, पुणे या भागी गोरगरीब आबालवृद्ध स्वामी भक्तांना अक्कलकोट क्षेत्री येता येत नाही, त्यांच्यासाठी श्री स्वामी समर्थ अन्नक्षेत्र ट्रस्ट, अक्कलकोट संस्थापक अध्यक्ष धनंजय कृष्णाजी महाराज व कार्याध्यक्ष अमोल पाटील धनंजय महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 29 वर्षापासून ही श्री स्वामी समर्थांची पालखी परिक्रमा महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, कोकण भाग, मुंबई, पुणे या भागातील गोरगरीब स्वामी भक्तांना जास्तीत जास्त दर्शन करून जन्मपूर्ण करतात.
आपला काय अनुभव काय आला या पालखीचा?
ज्या अक्कलकोट क्षेत्री गोरगरीब आबालवृद्ध स्वामी भक्त यांना येता येत नाही, त्यांच्यासाठी श्री स्वामी समर्थांची पालखी स्वामी स्वतः त्यांच्या गावोगावी येऊन त्या गोरगरीब आबालवृद्ध स्वामी भक्तांना जास्तीत जास्त दर्शन देत असतात. ही पालखी परिक्रमा 2025 नोव्हेंबर 16पासून ते 2026 जुलै 15ला स्थानिक अक्कलकोटमध्ये राहणार.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.